नमस्कार, मी अमृता आणि तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना, जिथे होते तुमच्या आणि आमच्या आरोग्यावर चर्चा. मंडळी, उन्हाळा आला की लोक एक गोष्ट खाण्यास खूप उत्सुक होतात आणि ते म्हणजे आंबा. असे खूप कमी लोक असतील ज्यांना आंबा आवडत नाही. पण मंडळी, फक्त आंबाच नाही तर आंब्याची पानं देखील खूप फायदेशीर आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की जर तुम्हाला या समस्या असतील तर आंब्याच्या पानांचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो आणि त्या समस्या नेमक्या काय आहेत. मंडळी, सगळ्यात आधी आंब्याच्या पानांशी संबंधित काही माहिती समजून घ्या जी तुमच्यापर्यंत पोहोचवणं महत्त्वाचं आहे. जसं की हिंदू संस्कृतीत आंब्याच्या पानांचा वापर पूजेमध्ये केला जातो. मुळात ते तुमच्या दाराच्या चौकटीत किंवा कोणत्याही शुभ दिवशी, कोणत्याही सणात वापरलं जातात. ते खूप सकारात्मक भावना देतात. परंतु आंब्याच्या पानांचे इतरही काही उपयोग आहेत. तर चला, कोणती आंब्याची पानं घ्यावीत याबद्दल थोडीशी चर्चा करूया. जेव्हा आंब्याची पानं नवीन येतात, जी थोडीशी लालसर आणि हलक्या हिरव्या रंगाची असतात, आंब्याची पानं मध्यम आकाराची असतात आणि खूप मऊ असतात. जर तुम्ही ती पानं घेतली तर ते जास्त चांगलं होईल, कारण त्याच्यात पोषक तत्वांचं प्रमाण जास्त असतं. व्हिटॅमिन ए, बी, सी याशिवाय त्यात अँटीऑक्सिडंट्स आणि दाहक विरोधी गुणधर्मांसह जास्तीत जास्त पोषक तत्व असतात. पण असं नाही की तुम्ही मोठी पानं किंवा जुनी पानं वापरू नयेत, तुम्ही ती देखील वापरू शकता, परंतु त्यांच्यात असं होतं की पोषक तत्वांचं मूल्य थोडंसं त्याच्यामध्ये कमी होतं. म्हणून जर तुम्हाला या दोन पानांमध्ये पर्याय मिळाला तर पहिल्या पर्यायात येणारी म्हणजे नवीन पानं घ्या आणि तुम्ही इतर दुसऱ्या पर्यायात येणारी पण पानं वापरू शकता. आता ते कसं वापरायचं याबद्दल बोलूया. तर येणारी नवीन आंब्याची पानं मऊ असतात. आपण त्यांना त्यांचा चटणी म्हणून म्हणजे खलबत्त्यामध्ये ती बारीक करून तुम्ही ते चटणीसारखं वापरू शकता, कारण त्याची चव आंबट आणि गोड असते. लक्षात ठेवा की गडद हिरवी पानं मध्यम आकाराची असतात. गडद हिरवी पानं तुटलेली नसावीत आणि त्यात कीटक नसावेत. ती कोरडी किंवा पिवळी नसावीत. जर ती कीटकांनी खाल्लेली असेल म्हणजे त्यात छिद्र असतील तर ती अजिबात घेऊ नका. तुम्ही ही पानं कशी वापरू शकता? तुम्ही ही पानं उकळून चहा किंवा काढा म्हणून वापरू शकता. याशिवाय तुम्ही ती पानं सावलीत वाळवू शकता आणि जर तुम्हाला दीर्घकालीन वापर हवा असेल तर तुम्ही त्याची पावडर बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि जरी तुमच्याकडे आंबे नसले आणि तुम्हाला आंब्याची पानं मिळत नसली तरी तुम्ही ती वर्षभर पावडर वापरू शकता आणि त्याचा फायदा घेऊ शकता. पण हो, तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागेल की तुम्ही ती उन्हात वाळवू नये, कारण त्याचे पोषक तत्व आधीच कमी आहे आणि उन्हात वाळवल्यानंतर ते पूर्णपणे संपतात.
आता आपण हे कसं फायदे देईल आणि कोणत्या परिस्थितीत ते अधिक फायदेशीर आहे याबद्दल बोलूया. ज्या लोकांना श्वास घेण्यास त्रास होतो किंवा दमा आहे किंवा त्यांची फुफ्फुसं कमकुवत आहेत किंवा फुफ्फुसं कमी फुगतात, अशा परिस्थितीत अशा लोकांसाठी जर पानांपासून म्हणजे या आंब्याच्या पानांपासून बनवलेला चहा, जसं आपण म्हटल्याप्रमाणे तुमच्या घरी आंब्याच्या पानांची तुम्ही पावडर बनवून ती पावडर साधारणपणे एका एक ग्लास पाण्यात मिसळून उकळून गाळून पिऊ शकता. याशिवाय तुम्ही आंब्याच्या पानांपासून बनवलेला चहा देखील बनवू शकता. तुम्ही नवीन पानं डायरेक्ट चावून देखील खाऊ शकता किंवा आम्ही सांगितल्याप्रमाणे चटणी म्हणून वापरू शकता. असं नाही की तुमच्या घरी आंब्याची झाडं नसतील, कारण आपल्या आसपास किंवा प्रत्येकाच्या घरी एखादं किंवा दोन झाडं असतात. जर तुमच्याकडे ते नसतील आणि तुम्हाला ते सापडतही नसेल तर तुम्ही त्याची पावडर ऑनलाईन ऑर्डर करू शकता. दुसरी मुख्य समस्या अशी आहे की ज्यांना सतत चिंता असते म्हणजे एन्झायटी आजकाल आपण खूप ऐकतो, तर ह्याचं प्रमाण आजकाल दिवसेंदिवस वाढत चाललंय. म्हणजे अगदी लहान मुलांपासून ते प्रौढांपर्यंत सगळ्यांनाच एन्झायटीची समस्या आहे. तर अशा परिस्थितीत एन्झायटीच्या समस्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी तुम्ही आंब्याच्या पानांनी आंघोळ करावी. कमीत कमी दहा ते बारा आंब्याची पानं घ्या, त्यांना पाण्यात चांगलं उकळा आणि ते पाणी तुमच्या आंघोळीच्या पाण्यात मिसळा. कोमट पाण्याने आंघोळ करा, पण लक्षात ठेवा की तुम्हाला डोक्यापासून पायापर्यंत आंघोळ करावी लागेल. जेव्हा तुम्ही आंघोळ कराल तेव्हा तुम्हाला आराम वाटेल, तुमचं मनही शांत होईल आणि तुमची एन्झायटी देखील कमी होईल. आणि जर तुम्हाला आंघोळ करायची नसेल तर तुम्ही आंब्याच्या पानांपासून बनवलेला चहा देखील पिऊ शकता. मंडळी, ज्या लोकांना पोटात अल्सरची समस्या आहे किंवा पोटात अनेकदा जळजळ किंवा उष्णता असते त्यांच्यासाठी सुद्धा आंब्याची पानं रामबाण उपाय आहेत. सगळ्यात आधी आंब्याची पानं धुवून चांगली उकळवावीत. पाच ते सहा पानं पुरेशी आहेत. तुम्हाला ती उकळून गाळून घ्यायची आहेत. जेव्हा ते थंड होईल तेव्हा त्यात बर्फ घालावा लागेल आणि मग ते थंड पेयासारखं काम करेल आणि तुमचं पोट लगेच थंड होईल. आता मधुमेहाच्या रुग्णांबद्दल बोलूया. आता तुम्ही विचार करत असाल की मधुमेहाच्या रुग्णांना आंबा खाण्यास सक्त मनाई असते, पण मंडळी आंबे खाणं जर टाळायचं असेल तर तुम्ही टाळू शकता, पण आंब्याची पानं टाळण्याचं काही कारण नाही. कारण आंब्याच्या पानांमध्ये मधुमेह विरोधी गुणधर्म असतात जे मधुमेहाच्या रुग्णांसाठी खूप फायदेशीर असतात, कारण त्यात ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, ज्यामुळे तुमच्या रक्तातली साखर नियंत्रित राहते. तुम्हाला फक्त चहा किंवा काढा बनवून प्यायचा आहे. जर तुम्हाला मऊ पानं मिळाली तर चटणी बनवूनही तुम्ही ठेवू शकता. तुम्ही ही चटणी एक ते दोन दिवस खाऊ शकता. तुम्ही सकाळी लवकर फिरायला जात असाल तर कच्च्या आंब्याची पानं फोडून तोंडात चावून खाल्ल्याने तुम्हाला त्याची गोड आणि आंबट चव पण येईल, तुमचे दातही स्वच्छ होतील. बऱ्याच ठिकाणी आंब्याच्या टूथपिक्सने दातही स्वच्छ केले जातात, त्यामुळे दात स्वच्छही होतात आणि तोंडातून दुर्गंध सुद्धा निघून जातो.
आणि मधुमेहापासूनही तुम्हाला याने खूप आराम मिळेल. मंडळी, याशिवाय आजकाल लहान मुलांपासून ते प्रौढांपर्यंत किडनी स्टोनची सुद्धा समस्या खूप सामान्य होत चालली आहे, कारण आपली जीवनशैली अशी बनली आहे. तर अशा लोकांनी जर आंब्याच्या पानांचा काढा नियमितपणे पिला तर त्यांचा स्टोन निघेपर्यंत त्यांना खूप फायदा होईल. असं आयुर्वेद म्हणतो की आयुर्वेदात सुद्धा किडनी स्टोनशी संबंधित औषधं जेव्हा बनवली जातात तेव्हा त्यात आंब्याची पानं देखील एक त्यातला प्रमुख घटक असतो. त्यामुळे तुम्ही आंब्याची पानं खात असाल तर तुम्हाला याने किती फायदा होईल हे लक्षात घ्या. जेव्हा कोणत्याही पूजेमध्ये हवन केलं जातं तेव्हा त्यात आंब्याच्या लाकडाचा खूप वापर केला जातो. त्याचं कारण म्हणजे ते घरातील हवा शुद्ध करतं. जर आपण आध्यात्मिक मूल्यांच्या पलीकडे पाहिलं तर जर त्याचं लाकूड जाळलं तर ते लहान कीटक, डास आणि माशा दूर करण्यास खूप मदत करतं. जर तुमच्या मनात अजूनही काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की विचारा आणि जर तुम्हाला आमच्या चॅनलवर असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही आमच्या चॅनलवर जाऊन ते पाहू शकता. परंतु यासाठी तुम्हाला आयुष्याच्या खजिनाला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुमचं एक सबस्क्रिप्शन आम्हाला प्रेरणा देतं. नमस्कार.